नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात. दिंडोरी लोकसभा निवडणुकीमध्ये कुठे ई व्ही एम बंद पडण्याचे प्रकार घडले तर कुठे छोटे मोठे तणावाचे प्रकार घडले. यामध्ये चांदवडमध्ये कांद्याच्या माळा गळ्यात घालून मतदानाला जाणाऱ्या तरुणांना पोलिसांनी अडवल्यानंतर काही काळ तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू या ठिकाणी युवा तरुणांनी कांद्याला भाव मिळत नसल्यामुळे निषेध म्हणून कांद्याच्या माळा गळ्यात घालून मतदानाला जाण्याचा निर्धार केला होता. यावेळी पोलिसांनी गेटवरच त्यांना अडवत कांद्याच्या माळा गळ्यातून काढून मतदानास जाण्यास सांगितले. मात्र तरुण आपल्या निर्णयावर ठाम होते. त्यामुळे या ठिकाणी काही काळ पोलिसांशी त्यांची शाब्दिक चकमक झाल्यानं वातावरणात तणाव सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. अखेर तरुणांनी गळ्यातील माळा काढून ठेवत मतदानाला जाणे पसंत केले. यामुळे पोलिसांनी देखील सुटकेचा निश्वास टाकला. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, चांदवड, येवला. मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.